जिल्ह्या तालुक्यामध्ये लोंढेगाव या ठिकाणी आणि तुषार कृषी केंद्र या ठिकाणी शेतकरी मेळावा इन्व्हेस्ट कंपनीने ठेवला होता आणि त्या ठिकाणून खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, कारण की मी उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणून सांगतो की तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे आज आहे 28, 29, 30, आणखी 3 दिवस पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 31 मे पासून ते 5 जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही काय करा, 31 मे ते 5 जून पर्यंत तुम्ही शेतीचे काम आटपून घ्या, कापसाची लागवडी करायची करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे 6 जूनला परत पाऊस येणार आहे. म्हणजे 6ला येईल, 7ला वाढत जाईल, 8ला वाढत जाईल, 9ला वाढत जाईल, तसाच वाढत वाढत म्हणजे 30 तारखेपर्यंत म्हणजे तुमच्या उत्तर महाराष्ट्राची चांगली पेरणी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण आता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा अंदाज म्हणजे चाळीसगाव तालुक्यातून लोंढेगाव या ठिकाणाहून देत आहे. तर या ठिकाणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, तुम्ही काय करा, आणखीन आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा जवळपास 30 मे पर्यंत भाग बदलत बदलत दररोज पाऊस पडणार आहे, मुसळधार, कुठं वाहून, कुठे रिमझिम. त्याच्यानंतर 31 मे ला लगेच वारं सुटणार आहे. 31 मे पासून ते